Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शरद पवारांना मोठा धक्का, जयंत पाटील भाजपच्या संपर्कात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळात एक जागा रिकामी असल्याचं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीतील दिग्गज नेता महायुतीत सहभागी होण्याची चर्चा रंगली होती. त्यातच आता जयंत पाटलांच्या आग्रहावरून नितीन गडकरी हे राजाराम बापू शिक्षण संस्थेतील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी सांगलीत येणार आहेत. त्यामुळे जयंत पाटील भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे. जयंत पाटील राष्ट्रवादी का सोडू शकतात ते एकदा पाहूयात. जयंत पाटील भाजपात जाणार यामागे काय कारण मीमांसा मानली जाते, त्यापैकी पहिला आहे राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष पदावरून असलेला सुप्त संघर्ष. दुसरं कारण मानलं जातंय साखर कारखान्याला आवश्यक असलेली आर्थिक मदत. तिसरं कारण मानलं जातंय विधानसभा निवडणुकीत घसरलेलं मताधिक्य. आणि चौथं कारण मानलं जातंय मतदारसंघातील कामं मार्गी लावण्यासाठी सत्तेला प्राधान्य. यासोबतच अत्यंत महत्त्वाचं जे कारण मानलं जातंय ते म्हणजे मंत्रिमंडळातील खुणावत असलेलं एक रिक्त मंत्रिपद. आर आर आबांनंतर जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या वाढीसाठी मोठं योगदान दिलं. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात सुप्त संघर्ष रंगला होता. त्यामुळे जयंत पाटील हे दोन हजार एकोणीसमध्येच भाजपासोबत जाण्याची चर्चा रंगली होती. मात्र अजित पवारांनी बंड केलं आणि त्यासोबत सत्तेचा संसार थाटला आणि जयंत पाटलांचा पवारांसोबतचा प्रवास थांबला. मात्र आता प्रदेशाध्यक्ष पदावरून रोहित पवारांचा जयंत पाटलांसोबत संघर्ष चव्हाट्यावर आलाय. तर दुसरीकडे जयंत पाटील भाजपात जाण्याची शक्यता असून त्यांचा भाजपला कसा फायदा होणार हे एकदा पाहूयात. पवारांच्या राष्ट्रवादीत होणारी पक्षांतर्गत कोंडी आणि प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याची होत असलेल्या मागणीमुळे जयंत पाटील सत्तेच्या आश्रयाला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचीच पहिली वीट गडकरींच्या उपस्थितीत रचण्याचा तर्क वितर्क वर्तवला जातोय. मात्र जयंत पाटील सत्तेत सहभागी होऊन मंत्री बनणार की पवारांसोबत निष्ठा कायम ठेवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. येणारा काळच ठरवणार की जयंत पाटील सत्तेत सहभागी होणार की पवारांसोबत निष्ठा कायम ठेवणार. एक मात्र नक्की की नितीन गडकरी यांचं आमंत्रण आणि नितीन गडकरी यांचं येणं यामुळे आता एकच चर्चा रंगलेली आहे की शरद पवारांना मोठा धक्का, जयंत पाटील भाजपच्या संपर्कात. धन्यवाद.